नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण मोड आलेल्या मटकीपासून उसळ, भाजी, आमटी, मिसळ काहीही न बनवता एक वेगळा पदार्थ भन्नाट चवीचा बनवतोय. तर याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग सुरुवात करूयात. उखळीमध्ये मी बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दीड इंच आल्याचा तुकडा, चार काळी मिरी आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे. आता हे जाडसर असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे या पद्धतीने बघू शकता. आता कुटून घेतल्यानंतर एका पातेल्यामध्ये मोठा एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि काही कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि छान अशी कडकडून घ्यायची आहेत. हे कडकडले की यामध्ये जे आपण लसूण आले वाटून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आणि मिनिटभरासाठी हे देखील परतवून घ्यायचं आहे. छान परतलं, लसूण आल्याचा कच्चापणा गेला की दोन मोठ्या आकाराची कांदे लांब लांब चिरून टाकून घ्यायची आणि कांदा देखील यामध्ये छान असा मध्यम आचेवरती गुलाबी रंगावर येऊपर्यंत परतवून घ्यायचा. आपण जो पदार्थ बनवत आहोत तो इतका भन्नाट लागतो चवीला की तुम्ही एकदा बनवला तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल. आता यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेऊयात, जसं धना पावडर, जिरे पावडर, गरम मसाला पावडर, हळद आणि काश्मीरी लाल तिखट एक एक चमचा टाकून घ्यायचा. कांदा लसूण चटणी एक चमचा टाकून घ्यायचं, मीठ दोन चमचे टाकायचं आणि दोन बारीक चिरलेले टोमॅटो यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि आता हे सगळं मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं. तुम्हाला जर मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही पुढे मीठ टाकून घेऊ शकता. आणि त्यानंतर इथं जी आपण मोड आलेली मटकी घेतलेली होती ती टाकून घ्यायची, चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. मी इथं पावशेर मटकी म्हणजे मोठा एक बाउल मटकी वापरलेली आहे. मिनिटभरासाठी मध्यम आचेवरती यामध्ये मटकी परतवून घ्यायची आहे. इतका खमंग सुवास सुटलेला आहे. मटकी परतवून झाल्यानंतर झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी मटकीची उसळ बनून तयार झालेली आहे. तुम्ही अशीच डब्यामध्ये मुलांसाठी, मिस्टरांसाठी देऊ शकता, इतकी भन्नाट चवीची लागते. आता यामध्ये भिजवलेले शेंगदाणे टाकून घेऊयात आणि सोबतच इथे मी अर्धी मोठी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून टाकून घेतलेले आहेत. इंद्रायणी बासमती तांदूळ आहेत हे. हे तांदूळ देखील मिनिटभरासाठी मंद आचेवरती परतवून घ्यायचं, जास्त वेळ परतवायचं नाही, नाहीतर तांदूळ व्यवस्थित शिजत नाही. आता यामध्ये आपण गरम पाणी मोठी एक वाटी टाकून घेऊयात. तांदळाच्या दुप्पट पाणी इथं आपण वापरलेलं आहे. छान असं मोठ्या आचेवरती मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर ही गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि असं मिक्स करत यामधलं पाणी थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता इतकं पाणी राहिलं की झाकून आपल्याला मंद आचेवरती पंधरा ते वीस मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर भात एकदम सुटसुटीत पाहिजे असेल तर पाणी कमी होऊ द्या. पूर्ण पाणी कमी झाल्यानंतर झाकून शिजवून घ्या आणि मऊ भात हवा असेल तर थोडंसं पाणी शिल्लक राहिलं की झाकून मंद आचेवरती पंधरा ते वीस मिनिटे शिजवून घ्यायचं. वरून एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करायचं, गॅस बंद करून घ्यायचा पंधरा ते वीस मिनिटानंतर आणि पुन्हा झाकून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे अगदी मऊ असा भात शिजतो.
तर इथे मी वीस मिनिटे मंद आचेवरती ठेवलेलं होतं, मिक्स करून झाकून ठेवलेलं आहे. ताटामध्ये कांदा घेतलेला आहे, लसणाचं लोणचं घेतलेलं आहे आणि गरमागरम हा मटकीचा भात घेतलेला आहे. इतका चवीला भन्नाट लागतो, नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा.
नेहमीप्रमाणे मटकीची भाजी, आमटी, उसळ न बनवता अशी रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आताच बेल आयकॉन प्रेस करा.
आणि तुम्ही बनवलेल्या रेसिपीचे फोटो मला इंस्टाग्रामवरती पाठवू शकता. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल.